Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब तालुक्यातील शिराढोण परिसरातील नागरिकांना दीर्घकाळ भेडसावत असलेल्या वारंवार वीज खंडित होण्याच्या समस्येवर अखेर तोडगा निघाला आहे. शिराढोण येथे 132 KVA क्षमतेचे नवीन उपकेंद्र मंजूर करण्यात आले असून या निर्णयामुळे गावकऱ्यांना अखंडित सेवा सक्षम वीज पुरवठा मिळणार आहे. यापूर्वी शिराढोण परिसराचा वीज पुरवठा मुरुड उपकेंद्रावर अवलंबून होता. त्यामुळे वारंवार लाईट जाण्याच्या घटनांमुळे गावात पाणी पुरवठा ठप्प होणे, कुंपण नलिका, बोरवेल यांसारख्या सुविधा बंद पडणे, शेतकऱ्यांचे उत्पादन धोक्यात येणे आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासात अडथळे निर्माण होणे अशा अनेक समस्या नागरिकांना भेडसावत होत्या. नेतृत्वाची भूमिका आणि पाठपुरावा. गावाच्या या गंभीर समस्येवर उपाय शोधण्यासाठी महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन चे उपाध्यक्ष व विधानसभा सदस्य मान्य रणजित जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांनी ग्रामपंचायतच्या मागणीला प्रतिसाद देत मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे शिराढोणसाठी नवीन उपकेंद्र मंजुरीसाठी मागणी केली. या मागणीस यश मिळवून देण्यासाठी पद्माकर पाटील आणि किरण पाटील यांचेही मोलाचे योगदान लाभले. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे हा विषय योग्य ठिकाणी पोहोचला आणि शेवटी सकारात्मक निर्णय घेण्यात आला. गावच्या विकासाला गती. नवीन उपकेंद्रामुळे मुरुडवरील अवलंबून असलेले उपकेंद्र पाणीपुरवठा अखंडित व स्थिर राहील आणि यामुळे गावचा विकास आर्थिक गतिमान होईल. हे ठोस पाऊल गावाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ग्रामपंचायत शिराढोणच्या सरपंच लक्ष्मीताई व त्यांच्या संपूर्ण टीमने या कामात महत्त्वाची भूमिका बजावली असून गावकऱ्यांकडून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. संवेदनशील नेतृत्वाचे उदाहरण. मान्य जगजितसिंह पाटील यांच्या संवेदनशीलमुळे नेतृत्वामुळे शिराढोणचा गावाचा चेहरा मोहरा बदलणार आहे, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. गावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी घेतलेले हे ठोस पाऊल निश्चितपणे प्रेरणादायी ठरत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण, धाराशिव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.